आपल्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या समोर उभे आहेत तर डमी उमेदवार आहेत. त्यांचं नाव त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षाला सुद्धा सभेत नीट घेता आलं नाही. आढळराव का काहीतरी असं काड खळत बोलले. आपल्या उमेदवाराबद्दल समोरचे लोक बोलतायत, विशेषतः अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलतायत की डॉक्टर अमोल कोल्हे एक नट आहेत. 2019ला नव्हते असं म्हणले, आता असं म्हणतायत. अजितदादा, आमचा उमेदवार, आमचा खासदार जरूर नट आहे, जरूर अभिनेता आहे, पण आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांचा आणि संभाजी राजांचा इतिहास आपल्या प्राण हातावर घेऊन, तळ हातावर घेऊन डॉक्टर अमोल कोल्हेंनी मालिका काढली, त्यांच्यावर अनेक हल्ले झाले, प्रसंगी त्यांनी आपलं घर गहाण ठेवलं. आणि जो RSS भाजपाने आमच्या शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा इतिहास लपवून ठेवला होता, प्रसंगी खोटा इतिहास पुढे आणला होता, तो खरा इतिहास पुढे आणण्याचं काम आमच्या खासदाराने केलंय. याची आमच्यात कॉलर टाईट आहे. आमच्या खासदाराचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. फार मोठं ऐतिहासिक काम केलंय जे कधीच कोणी करू शकत नाही.